नमस्कार. काहीही झालं तरीसुद्धा आता एक गोष्ट कळतच नसते. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, बस झालं, येता जाता तुम्ही माझा अपमानच करत असता. तेव्हा कल्पना प्रियाच्या झिंजा उपटत बोलते, काय ना तन्वी, तुझा अपमान करण्यासारखीच तू आहेस. किती वेळा सांगायचं तुला, जरा तरी नीट वाग. तेव्हा लगेच मैनावती मध्ये पडते आणि मैनावती कल्पनाला बोलते, असं काय करताय तुम्ही? अहो काय चुकीचं वागली ती? तेव्हा कल्पना क्षणाचाही विचार न करता मैनावतीच्या सनसनीत कानाखाली मारत बोलते, तुम्ही तर काही बोलूच नका, आई आहात ना तुम्ही, तरीसुद्धा सायलीच्या मनाशी खेळलात. अहो जरा विचार करायला पाहिजे होता तुम्ही. सायली तुमची मुलगी नाही तर पैशासाठी नुसते हपापलेलात. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी मैनावती बोलते, अहो ताई काय करताय तुम्ही? ताई तुम्ही तुमच्या विहीनबाईंचा अपमान करताय. तेव्हा लगेच सायली म्हणते, गप्प बसा, कोण विहीनबाई तुम्ही? खरं सांगायचं तर विहीनबाई बोलायची सुद्धा लाज वाटते मला. तेव्हा सायली बोलते, मला सुद्धा आई बाबा म्हणायची लाज वाटते, कारण ही माणसं कोणकोणत्या थराला जाऊ शकतात ना हे मला चांगलं कळून चुकलंय आणि या माणसांशी मला बोलायची इच्छाच नाही आहे. एक नंबरची खोटारडी माणसं आहेत ही. तेव्हा मात्र पूर्णाजी मोठ्याने बोलते, अर्जुन अरे तुला आधी सगळ्या गोष्टी पारखून यायला पाहिजे होतं ना, मग तू सायलीला सांगायला पाहिजे होतंस, तर तू या दोघांनाही उचलून इथे आणलंस. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, जेव्हा मला त्यांच्या घरात सायलीचा फोटो दिसला तेव्हा मी हादरूनच गेलो. तेव्हा तर मला खूप बरं वाटलं, असं वाटलं की सायलीचे आई वडील भेटलेत म्हटल्यावरती ती खुश होईल, तिला आनंद होईल आणि म्हणूनच कदाचित मी त्याच आनंदाच्या भरात या दोघांना घेऊन आलो, पण तेच तर माझं चुकलं. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अर्जुन अरे या दोघांनी नाटकंसुद्धा केले नसतील किंवा कोणाच्या सांगण्यावरून ते केलं असेल. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, पूर्णा आई खरं सांगायचं तर मला कळतच नाहीये मी काय करून बसलोय ते. त्यावेळेला लगेच प्रतापराव बोलतात, जाऊ देत, झालं गेलं, आता विसरून जा, पण आता या दोघांचं काय करायचं? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काय करायचं, यांना पोलिसांच्या ताब्यात द्यायचं जेणेकरून हे परत कधीच कोणालाही फसवणार नाही. तेव्हा मैनावती बोलते, अहो असं काय करताय जावई बापू, अहो सायली आमचीच मुलगी आहे, जावई बापू तुम्हीच विचार करा. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मला कसलाच विचार नाही या करायचा. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे तुम्ही एक नंबरच्या खोटारडे आहात आणि मला तुमच्यासारख्या माणसांशी बोलायची इच्छासुद्धा नाही आहे. तेव्हा मात्र मैनावतीचा चेहरा पडलेला असतो. त्यावेळेला सदाशिव आणि मैनावती अर्जुनचे पाय धरतात आणि त्यांना म्हणतात, प्लीज प्लीज आम्हाला माफ करा, पण आम्हाला इथेच राहू द्या, आम्ही तिकडे जाऊन काय करणार आहोत. तेव्हा अर्जुन त्या दोघांच्याही तोंडावर पैसे मारतो आणि बोलतो, चला तुमची नाटकं बंद करा, तुम्हाला आम्ही घरात का ठेवून घ्यायचं, कोण आहात कोण तुम्ही, तुमची लायकी तरी आहे का या घरात राहायची. तेव्हा लगेच सदाशिवराव बोलतात, बस झालं अर्जुनराव, मगातपासून आम्ही बघतोय तुम्ही आमचा अपमान करताय. पण मैनावतीने मात्र अर्जुनने फेकलेले पैसे जमा केलेले असतात आणि ती ते पैसे मोजत असते. त्यावेळेला लगेच सदाशिवराव बोलतात, मैनावती चल, आपल्याला इथे नाही राहायचं. तेव्हा लगेच मैनावती बोलते, अहो काय झालं, अहो जावई बापू आहेत ते आपले, चिडले तर चिडले पण थोड्या वेळाने ते नक्कीच सावरतील, नको त्या गोष्टींचा विचार कशाला करतेस. तेव्हा लगेच मैनावती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय, आता आपण यांना समजवूया. तर त्यावेळेला लगेच अर्जुन मैनावतीकडे हात करतो आणि बोलतो, बस झालं, झाला तेवढा तमाशा पुरे, आता मला हा तमाशा वाढवायचा नाही. हा तमाशा इथल्या इथे बंद करा, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा मैनावती बोलते, पूर्णाजी तुम्ही तरी समजवा ना, आम्ही काहीच केलेलं नाही, पूर्णाजी प्लीज. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, पुरे, मला आता या गोष्टीवरती वादच घालायचा नाही आहे, हा वाद जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा वाद इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो. पूर्णाजी मैनावतीला बोलते, मैनावती तुम्हाला साधी गोष्ट कळायला पाहिजे होती, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय मैनावती, पण तुम्हाला मात्र ते कळलंच नाही. त्यावेळेला मैनावती बोलते, पुरे, आता मला हा विषय ताणायचा नाही, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला मैनावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, आता निघा या घरातून, कारण तुम्हाला आता या घरात कोणीच ठेवणार नाही आणि तुम्हाला हे घर सोडून जावंच लागेल. तेव्हा सदाशिवराव बोलतात, मैनावती चल, जिथे आपल्या लेकीलाच आपली किंमत नाही तिथे राहण्यात काय अर्थ, जिथे आपली लेकच आपल्याशी असं वागते म्हटल्यावरती तर प्रश्नच मिटला. तेव्हा मात्र सायली बोलते, एक मिनिट, मी तुमची लेक नाही. तेव्हा सदाशिवराव बोलतात, असं तुला वाटतं बाळा, आई बाप चुकले म्हणून तू त्या चुका पदरात नाही टाकल्यास, खरं सांगायचं तर तुझं चुकलं असं नाही का वाटत बाळा? तू जर का तुझ्या आई बापाला समजून घेतलं असतंस तर कदाचित ही वेळच आली नसती, पण बाळा तू मात्र आम्हाला खोटं पाडलंस.
त्यावेळेला लगेच रविराज बोलतात, काय आहे ना, तुम्ही खोटारडीच आहात म्हणून तिने खोटं पाडलं. आताच्या आता तुम्ही इथून निघून जा आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. त्यावेळेला लगेच मैनावती खूपच चिडते. मैनावती मोठ्याने बोलते, संपलंय ना सर्व, मग विषय बंदच करा, विषय वाढवायची गरज नाही, चला हो, आता इथे थांबण्यात काहीच अर्थ नाही. त्यावेळेला प्रिया स्वतःशीच म्हणत असते, बरं झालं बरं, जाऊ देत एकदाची ही पीडा, जेणेकरून मला सुद्धा काळजी करायची गरज नाही आणि मी सुद्धा यांच्यासमोर कधीच जाणार नाही. मुळात यांच्या जवळ तरी कोण जाईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मैनावती बोलते, काय ग ये सटवे, कसला विचार करतेस? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, तोंड सांभाळून बोला, माझ्याशी या पद्धतीने बोलायचं नाही. त्यावेळेला सायली बोलते, हे बघा, आमच्या घरातल्या माणसांचा अपमान करायचा नाही, तुम्ही आमच्यासाठी परके आहात. तेव्हा सदाशिवराव बोलतात, चल ग मैनावती चल, आपल्या लेकीसाठी आपण परकेसुद्धा झालो. तेव्हा सायलीच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. त्यावेळेला अर्जुन सायलीला म्हणतो, सायली स्वतःला सावरा, कुणाचा त्रास करून घेता या बाईचा? या बाईचा त्रास करून घ्यायची गरजच नाही आहे, कारण ही बाई कशी आहे ना तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सायली, सदाशिवराव लोखंडे आणि मैनावती कुणाचे आईवडील आहेत या सत्यापर्यंत पोहोचेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.